सर्वात प्रथम के वाय सी म्हणजे काय याचं माहिती अनेक लोकांना नाही. प्रत्येक जण येते के वाय सी करायची. आपण कशाची के वाय सी करायची हेच तर कळत नाही ना. आलं का एखाद्या ऑनलाईनच्या दुकानात जातात, के वाय सी करायची. आपण कसली करायची के वाय सी ते समजत नाही. चांगले शिकलेल्या लोकांना बी कळा नाही के वाय सी म्हणजे काय, अपडेट म्हणजे काय, याची माहिती नसल्यामुळं काही योजनांपासून आपण प्रलंबित राहतो. म्हणजे त्याच्यापासून योजना मिळत नाही आपल्याला. के वाय सी म्हणजे काय? काय एखाद्या बँकेत तुम्ही खातं खोलले आणि बऱ्याच दिवस तुम्ही त्या बँकेत गेलेच नाही, म्हणजे तुमचं आधार कार्ड त्या बँकेला जोडणं गरजेचं आहे. म्हणजे समजा हे तुमचं आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड तुमच्याकडे आहे, आधार कार्ड तुमच्याकडे आहे, पण ते एखादा पोस्टात खातं खोललंय तुम्ही, तर ते हे याला कनेक्ट पाहिजे, म्हणजे के वाय सी त्याला जोडलेलं पाहिजे.
बरं.
तर शासकीय अनुदान आता काय करतं शासन, तुमचं अनुदान आल्यापूर्वी बँक खात्यावर टाकायचं.
अच्छा.
म्हणजे बँकेत तुम्ही गेले का ह्या बँकेत तुम्हाला डायरेक्ट पैसे शासन अनुदान टाकायचं. आता शासनाने बंद केलं, कारण बोगस लाभार्थी चार चार बँकेत अकाउंट उघडून ते चार चार ठिकाणी अनुदान घ्यायचं हे शासनाच्या लक्षात आलं. मग भारतात कुठेही गेलं तरी आता काय होतं, आधार कार्ड एकदाच निघतं.
अच्छा.
असे काही चार वेळा आधार कार्ड निघत नाही, त्यांनी किती प्रयत्न केला तर ते निघत नाही.
बरोबर.
बायोमेट्रिक असतं त्याचं, डोळे, फिंगर, फोटो, ठसे असे कुठंच भारतात कुठे गेलं तरी सेम माणसाचे ठसे डोळे जुळत नाही. त्याच्यामुळं ते आधार कार्ड बनवलं गेलं. आधार कार्डवर शासनाने आता काय केलं, डीबीटी म्हणतात त्याला, डीबीटी मार्फत पैसे. हे डीबीटी मार्फत म्हणजे शासन काय करतं, हे आधार कार्डावर पैसे टाकतं. पण आधार कार्ड जर तुमच्या बँक खात्याला जोडलेलं असं असेल ऑनलाईनमध्ये के वाय सी, त्याला N P C I K Y C म्हणतात, जर ती केलेली असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे येतात. अनेक जण म्हणतात मग आम्ही गॅसवाल्याकडे लिंक केलं होतं, तिकडं के वाय सी केली होती.
हां.
गॅसची के वाय सी वेगळी असती. समजा एखाद्या बँकेत, समजा ही सेंट्रल बँक आहे, सेंट्रल बँकेची के वाय सी वेगळी असती, त्याला पॅन कार्ड जोडावं लागतं, आधार कार्ड जोडावं लागतं. समजा तुम्ही गेले स्टेट बँकेत, तर सेंट्रल बँकेत के वाय सी केली म्हणजे स्टेट बँकेची के वाय सी झाली असं नाही.
अच्छा.
तिथं आधार कार्ड नेऊन जोडणंच गरजेचं आहे. जर तुम्हाला बँकेचा मेसेज आला असेल तर तुम्ही तिथं के वाय सी करू शकता.
ओके.
मग तुम्हाला आता मोबाईलची के वाय सी म्हणजे मोबाईलचं सिम तुमचं बंद पडायला लागले आणि ते सूचना देते का तुम्ही आता के वाय सी करून घ्या. मग बरेच लोक काय म्हणतात, के वाय सी आम्ही गॅसवाल्या केली ती बँकेत केली होती, मग मोबाईलला करायची काय, कन्फ्युजन होतं.
हं.
ती वेगळी असते. आधारला मोबाईल नंबर लिंक करणं ते वेगळं असतं. बरेच जण काय करतात, बँकेत जातात, मग आम्ही तिथं मोबाईल नंबर दिला होता ना, तसं नाही आहे ते. तुम्ही आधार कार्डला मोबाईल लिंक करणं म्हणजे तुमचे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक झाला तर आधार संदर्भात कोणताही मेसेज यायचा असेल तर तुम्हाला आधारचा ओ टी पी येतो आणि तो कोणाला द्यायचा नसतो.
बरं.
म्हणजे आधारला तुम्ही मोबाईल नंबर लिंक केला म्हणजे बँकेचे मेसेज येतील असं नाही. मग बँकेत पैसे काढले ठेवले ते येतील असं नाही. मग ते बँकेचे पैसे काढले ठेवलेले मेसेज येण्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन मोबाईल नंबर द्यावा लागेल तर त्याचे मेसेज येते.
अच्छा.
असे वेगवेगळ्या के वाय सी असतात, तर संभ्रमात जातात लोक आणि त्याच्यामुळं अनेक जण येतात, आम्हाला बँकेचे मेसेज येतात. आपण तुम्ही बँकेत मोबाईल नंबर दिला पाहिजे, बँकेत अर्ज केला पाहिजे का माझ्या खात्याला हा मोबाईल नंबर जोडा, हे केलं पाहिजे. अचानक तुम्हाला मेसेज देत नाही, तुम्हाला बँकेला जोपर्यंत तुम्ही अर्ज करत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथं देत नाही. म्हणजे बँकेची तिथं के वाय सी होती, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर तिथं जोडला जातो. म्हणजे जोडणे, के वाय सी म्हणजे जोडणे. ज्या या ज्या ठिकाणी तुम्हाला अनुदान घ्यायचं असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शासनाच्या लाभ घ्यायचा असेल, तिथं तिथं आधार कार्ड जोडणे किंवा कागदपत्र जोडणे, त्याला के वाय सी म्हणतात.